या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये तीन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र. वाटाळकरांचं शिस्तबद्ध सुंदर असं मैदान.
वेग झाला पलीकडे दोघात लढा चालू आहे. तिकडे रायफल पोहतोय, अलीकडे बकासुर आणि महाराज पोहतोय. लढत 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 झाले.
आणि इकडे आता सात गाड्या लढत चालू आहे. कोण होणार पाचवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे.
कोण होतोय शेवटचा गुलालाचा मानकरी? मध्ये वेगाचा शेवट आहे आणि तिकडे पड्याला अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला.
सर्जा.